इथं कॅमेरा हे दाखव.
इथे थांबा. बसमध्ये जाता येईल.
तिकडे नेला बघ, कडेलाच.
भयानक आहे.
कुठे यो बघ, इथं आहे ना.
आहे ना? हा?
यो इथं आहे ना.
मोठा असेल तू बघा.
ते सगळं जाते, याला काढ, नाही तर त्याला काढ.
अरे बापरे. सापाची अजगर आहे.
नाही नाही, साप येते. काय गावात येते. ये आला, ये इकडे. हो. ते ऐक ना, मग थांब थांब.
थांब थांब, ती पिशवी लाव ना तिथं.
नाही नाही, इथं लाव, इथं लाव, पुढे लाव.
येऊ दे, येऊ दे.
हा.
सागर, पिशवी घे ना.
नाही नाही.
नाही थांब, एक पिशवी ते याला पहिला धरू आपण.
त्याला हात लावायची गरजच नाही.
ऐक ना, इथं नाही तर घुसल.
त्या साईडला जा, त्या साईडला. तिथं थांब फक्त, पाया पड. जाईल जाईल तो.
चायची.
नाही जाईल. आज पूर्ण व्हिडिओ काढा.
नक्कीच काढलं ना. घे. बांधायला काय आहे? बांधायला काय जरा.
त्यांच्यावर आता लक्ष द्या. चला साईड.
हा, घे. काय म्हणतो? तिकडे खया आहेत का?
तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघितलं असेल आपण रसल वायपर आहे. मराठीमधून आपण कांबल्या किंवा घोणस बोलतो. आणि हा सापाबद्दल सांगायला गेलं तर भरपूरच विषारी साप आहे हा. भारतातील विषारी सापांपैकी हा एक साप आहे. आणि ते मीटिंगच्या टायमात आपल्याला भेटलं होतं दोन्ही साप, तर आपण सेफली रेस्क्यू केले त्यांना आणि फॉरेस्ट एरियामध्ये सोडण्यासाठी घेऊन आलेलो आहेत. तर बघू शकता किती मोठे बिग साईजचे मित्रांनो साप आहेत.
दोन्ही पण मित्रांनो बघू शकता, खूप मोठे बिग साईजचे साप आहेत.